हे बघा आमचं घर. ठीक आहे. हे आमची गाडी आहे इकडं आणि हे आमचा मोठा बंगला असा आहे. सुंदर आणि मस्त सकाळचं वातावरण असतं या ठिकाणी. आता आपण गेटमधनं आतमध्ये जाऊया. ठीक आहे, आधी आपण गार्डन सर्व बघूया, त्यानंतर ना आतमध्ये. झाड आहे, कोणाला कसं ओळखता येतं बघू शकता. सुंदर मस्त अशी सकाळच्या वेळेला फुलं आलेली असतात. ठीक आहे. आणि हे छान असं गार्डन काल मी तुम्हाला दाखवलेलंच होतं. आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये हे घातलेलं मस्त असं डाळिंबाचं झाड आहे. बघू शकता, खूप सुंदर आणि मस्त अशी छान अशी झाडं लावलेली आहेत तिथं. आणि एक मस्त असे तुम्हाला मोठं बेलचं झाड, खूप मोठं असं बेलचं झाड आहे आमच्याकडे बघ. <clears throat> ठीक आहे. मस्त कोकिळ्याचा आवाज पण येतो आहे. हे बघा, इथून इथपर्यंत एवढं मस्त हे झाड आहे आणि हे मोगऱ्याचं झाड. हे बघा, फुलं पण छान अशी फुलं पण आलेली आहेत मोगऱ्याची, मस्त अशी फुलं. ठीक, हे बघा. आणि हे आमचे आजोबा फुलं काढत आहे. ठीक आहे. हे आवळ्याचं झाड कोणाला ओळखता येतं बरं? बघ, हे आवळ्याचं झाड आहे. हे खूप सुंदर आणि मस्त अशी झाडं आहेत. ओके, गार्डन खूप सुंदर आणि सुपर आहे. गार्डन मस्त आहे आमच्या घराकडचं. हे छान अशी तुळस, खूप सारी अशी तुळस लावलेली आहे या ठिकाणी. बघू शकता, अशी दाट अशी तुळस आहे. आता ती काढायला पाहिजे, पावसाच्या दिवसात खूप सारी आलेली आहे. पण म्हणतात ना की एवढी तुळस पण नको, ती पायाला येते. त्यासाठी थोडीशी तुळस वगैरे सर्व काढून घेणार आहे. बोलवलेलं आहे तसं ते गार्डन क्लीन करण्यासाठी. मस्त अशी नारळसुद्धा काढून त्या ठिकाणी लावलेली आहेत. नारळाचं पण मोठं असं झाड आहे या ठिकाणी.
फरशी काढलेली आहे त्यांनी. सकाळ झाली का बस गार्डनमध्ये यायचं आणि <laughs> सगळं क्लीनअप करायचं. आमचं सासऱ्यांचं काम त्यांना खूप आवडतं. पूर्ण या प्रकारे असं गार्डन आहे. हे पाण्याची इकडं टाकी आहे, वरती पंप करण्यासाठी पाणी. सकाळी असलं का सर्व झाडांना पाणी वगैरे सगळ्या ठिकाणी टाकलं जातं. खूप छान आणि मस्त असलं वातावरण या ठिकाणी असतं. बघू शकता तुम्ही किती मस्त असं गार्डन त्यांनी मेंटेन केलेलं आहे या एजमध्ये पण. ठीक आहे, गेल्या पंचवीस वर्षापासनंच हे गार्डन आहे, आत्तापर्यंत एवढं त्यांनी मेंटेन केलेलं आहे. ठीक आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलेलं की त्यांचं एवढं एज असल्यानंतरसुद्धा हे सर्व ते घराची जिम्मेदारी एक बऱ्यापैकी ते सांभाळता आहेत. ठीक आहे, हे आमची घराची आणि एक कार आहे. ठीक आहे, आतमधलं मी तुम्हाला नंतर दाखवते. आता बाहेरचं वातावरण बघूया, त्यानंतर ना आतमधलं. ठीक आहे, हे बघा, छान असं मनी प्लांट आहे, छान सुंदर असं. ही छान अशी तुळस. ठीक आहे, तुळस खूप आहे इथं. हे पूर्ण प्लेसमध्ये छान असा प्लेस आहे या ठिकाणी. इथं ते जामुनचं झाड होतं, खूप सारं मोठं झाड झालं आणि खालची फरशी अशी वर यायला लागली, त्यासाठी ते पूर्णच काढून टाकलेलं होतं. ठीक आहे, आणि इथं क्लीनअप वगैरे करण्यासाठीची या ठिकाणी जागा आहे. भांडे वगैरे मावशी येतात इथं क्लीन करतात कपडे वगैरे धुण्यासाठी. आणि हा मागच्या स्पेस आहे. हे सर्व मागच्या या ठिकाणचा मोठा असा स्पेस आहे, खूप मोठा बंगला आहे आमचा. ठीक आहे, आता घराचं आपण पुढच्या साईडनेच बघूया थोडंसं. सुंदर हा सर्व पोर्शन आहे. मस्त असे सोसायटीचे लोक असे सुंदर प्रकारे इथं घरं बांधलेली असतात. या ठिकाणी टेम्पल तयार होत आहे. हे समोर जे बघताय तिकडं टेम्पल तयार होत आहे. ठीक आहे, हे बघा स्पेस आहे, हे घर सुंदर. ठीक आहे, हे बघ सुंदर असं बाहेर असं घर आहे. ठीक आहे, चल चल आता घराचा आतमधले दाखवते.
हा हॉल. ठीक आहे. या ठिकाणी आमचा फॅमिलीचा पूर्ण फोटो. यामध्ये सर्व आमची पूर्ण फॅमिली आहे. हे मिस्टरांचे मोठे भाऊ, हे लहान आणि हे मिस्टर सर्व आहेत बघा. आमची पूर्ण फॅमिली यामध्ये आहे. वरती जाण्याचा असा पोर्शन. ठीक आहे. वरती पण खूप मोठी अशी जागा आहे मस्त. हे पूर्ण मोठासा हॉल. देवाचं मंदिर छान असं. आता पूजा वगैरे केल्यानंतर पूर्ण असं फुलं वगैरे सजवलं जातात. या ठिकाणी एक ही बेडरूम आहे. ठीक आहे. ओल्ड is gold म्हणतात ना, तसली अजून आहे सासूबाईंच्या हाताची कपाट. आणि हे आहे किचन. मस्त लोणचं पण रेडी करून झालेलं आहे. आणि इकडनं जे मगाशी दाखवलं तो बाहेरचा असा छान असा स्पेस आहे. चला, कसं वाटलं माझं घर नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला, बाय.